नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. प्रकल्प संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा अधिक तपशीलवार अभ्यास करा. आम्ही कॉर्पोरेशनच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Fluence Energy Inc, ticker F L N C. हे पुनरावलोकन वर्तमान माहिती वापरून तयार केले गेले, बारा जुलै दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Fluence Energy Inc उपवर्गातील आहे. एनर्जी इक्विपमेंट. सत्तावीस कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. आपण या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. कंपनीसाठी एकूण निकाल आहे उणे दहा पैकी तीन गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे दोन पूर्णांक एक गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकता की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी तीन गुण. Fluence Energy Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Fluence Energy Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Fluence Energy Inc वजा एकावन्न पूर्णांक नऊ टक्केची गतिशीलता दर्शविली. पंधरा पूर्णांक सात टक्के उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या तुलनेत. संस्थेचे बाजार भांडवल Fluence Energy Inc एक डॉलर एकोणपन्नास सेंट अब्ज इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे त्र्याऐंशी अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर अडतीस सेंट अब्ज आहे. एकोणतीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Fluence Energy Inc stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक आठ एक दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य एक पूर्णांक तीन शून्य सहा टक्के आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या कर्ज दायित्वांची रक्कम शून्य पूर्णांक तीन नऊ चार अब्ज डॉलर्स इतकी आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या एकशे चार टक्के आहे.
कंपनीच्या आर्थिक दायित्वांचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर शून्य आहे. उपवर्गासाठी सरासरी पन्नास पूर्णांक सात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे चोवीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यात भविष्यातील नफा बारा डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक सहा आहे. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक दोन आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विनिमय किंमत ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार तीनशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिनॅलिटी उणे एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी आठ पूर्णांक दोन टक्के. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा एक पूर्णांक एक सहा नऊ टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा चव्वेचाळीस टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम नऊशे तेहतीस हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते एक हजार तीनशे त्रेचाळीस हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा वजा आहे चौदा पूर्णांक नऊ हजार डॉलर्स. पॉइंट पाच हजार उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी महसुलाचा वाटा एक हजार चारशे एकसष्ट हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी तीनशे चोवीस हजार डॉलर. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण बत्तीस पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक दोन टक्के.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एकोणसत्तर टक्के पातळी दाखवते Fluence Energy Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा अंदाजे सहासष्ट टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे आठ डॉलर सोळा सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे पाच डॉलर त्र्याहत्तर सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Fluence Energy Inc. माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. आठ डॉलर सतरा सेंट वर विक्री व्यापार उघडा. कंपनीकडे कमी रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल अकिमचा निर्देशांक वापरून केले गेले. नफा घ्या तीन पूर्णांक आठ पाच वर सेट केला आहे. स्टॉप लॉस बारा पूर्णांक चार नऊ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या सत्राच्या निकालांच्या आधारे ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर टी एन एस मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करताना मुख्य किंवा बॅलन्सिंग. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीला बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets.